रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेमध्ये मी आपणासमोर महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया घेऊन येत आहे. या स्त्रियांच्या जीवनाचे, त्यांच्या मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज जी कथा मी आपल्यासमोर घेऊन येत आहे ती ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण ती आहे एका श्वानाची कथा. तिचे नाव आहे सरमा. सरमा ही देवलोकातील एक कुत्री आहे आणि ती तिच्या बाळासाठी काय करते हे दर्शवणारी ही कथा आहे. मादी प्राणी मग ती कोणत्याही प्रकारची असो, आपल्या अपत्याविषयी तिला असलेले प्रेम या कथेतून आपल्याला समजते. थोडक्यात एक न्यायप्रिय आई आपल्या बाळासाठी काय करू शकते याचे हे उदाहरण आहे. सरमा. महाभारतात अनेक माता आपल्याला भेटतात, त्यात सरमा नावाची एक माता आहे. पण ही माता एक श्वान आहे. ही देवशुनी म्हणजे देवलोकातील कुत्री आहे. तिच्या पुत्राचे म्हणजे पिलाचे नाव आहे सारमेय. जनमेजयाने सर्पसत्र आरंभिले होते. ते का? तर त्याची कथा अशी आहे की परिक्षित हा अर्जुनाचा नातू होता. तक्षक नावाच्या नागराजाने त्याला मारले होते. म्हणजेच परीक्षितचा मृत्यू सर्पदंशाने झाला होता. या गोष्टीचा राग येऊन त्याचा मुलगा जनमेजयाने सर्व सर्पजातच नष्ट करण्याचा विडा उचलला. जनमेजयाने आपल्या श्रुतसेन, उग्रसेन, भीमसेन या भावांसमवेत अनेक वर्षांपर्यंत चालणारे सर्पसत्र आरंभिले होते. हे छोटेसे देवशुनीचे पिलू सारमेय तेथे गेले असता या तिघा बंधूंनी त्याला मारले व तेथून हाकलून लावले. ते पिलू म्हणजे सारमेय आक्रोश करीत घरी त्याच्या मातेकडे गेले.
मातेने त्याच्या रडण्याचे कारण विचारले तेव्हा त्याने जनमेजयाच्या भावांनी त्याला मारल्याचे सांगितले. तेव्हा देवशुनी माता त्याला म्हणाली, बेटा, तू त्यांचा काही अपराध केला असशील. तेथे ठेवलेल्या नैवेद्याला तू तोंड तर लावले नाहीस ना? तेव्हा सारमेय म्हणाला, नाही नाही आई, मी तेथे फक्त मौज बघण्यास गेलो होतो. मी काहीही केलेले नाही. मी त्या नैवेद्याकडे बघितले सुद्धा नाही, तर मी त्याला तोंड कसे लावणार? आपल्या निरपराध मुलाला अकारण शिक्षा मिळाल्याचे कळल्यानंतर त्या मातेचे हृदय कळवळले. ती संतापली आणि थेट जनमेजयाकडे जाब विचारण्यास गेली. तिच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे देण्यास जनमेजय आणि त्याचे बंधू असमर्थ ठरले. तेव्हा ती संतप्त माता कडाडली, तुम्ही माझ्या निरपराध मुलास अकारण मारून त्याच्यावर अन्याय केलेला आहे. तेव्हा तुमच्यावर नक्कीच काहीतरी अकल्पित संकट कोसळेल. हा माझा तळतळाट तुम्हाला भोवल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखरच या मातेचा तो तळतळाट जनमेजयाला भोवला व पुढे त्याच्या सर्पसत्रात विघ्न आले. मला ही माता प्रकर्षाने न्यायप्रिय दिसते. केवळ पुत्र आक्रोश करतो म्हणून ती व्यथित होत नाही, तर झाल्या गोष्टीची शहानिशा करून स्वतःची खात्री पटल्यावरच ती जाब विचारायला जाते. हे विशेष आहे. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.